Shri swami Samarth. मित्रांनो, आपण सर्वजण स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जातो, तासनतास रांगेत उभे राहतो. पण तुम्हाला माहीत आहे का, स्वामींना भेटण्यासाठी अक्कलकोटला जाण्याची गरज नाही, तर स्वामी स्वतः तुमच्याकडे चालत येतात. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची अशीच एक अंगावर शहारे आणणारी सत्यकथा सांगणार आहे, जी कदाचित तुम्ही आधी कधीच ऐकली नसेल. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. भक्तांनो, त्या मंगलमयी काळाची आठवण करा जेव्हा अक्कलकोटच्या भूमीवर साक्षात परब्रह्म वावरत होते. पहाटेची वेळ होती. आकाशात तांबूस रंग उधळला गेला होता. वडाच्या झाडाची पाने गार वाऱ्याने सळसळत होती, जणू काही ती पानेही स्वामी स्वामी असा जप करत होती. दरबारात शुकशुकाट होता, पण स्वामी समर्थ महाराज आपल्या आसनावर ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे ते तेज सूर्यालाही लाजवणारे होते. स्वामींच्या एका बाजूला चोळप्पा बसले होते, तर दुसऱ्या बाजूला काही भक्त स्वामींच्या डोळे उघडण्याची वाट पाहत होते. अचानक अक्कलकोटच्या वेशीवर घोड्यांच्या टापांचा प्रचंड आवाज ऐकू आला. धुळीचे लोट उसळले आणि एक राजेशाही लवाजमा दरबाराच्या दिशेने येऊ लागला. तो लवाजमा होता राजवीर नावाच्या एका अत्यंत श्रीमंत आणि सुशिक्षित जमीनदाराचा. राजवीर परदेशातून कायद्याचं शिक्षण घेऊन आला होता. त्याच्यासाठी तर्क आणि विज्ञान हेच सर्वश्रेष्ठ होते. त्याच्या नजरेत एक प्रकारचा गर्व होता, जो त्याच्या श्रीमंतीतून आणि शिक्षणातून आला होता. राजवीर आपल्या सैनिकांसह दरबारात शिरला. लोक बाजूला सारले गेले. स्वामींनी संथपणे आपले डोळे उघडले. राजवीर ताठ मानेने स्वामींच्या समोर उभा राहिला. त्याने वाकून नमस्कार केला नाही. उलट त्याने आपल्या खिशातून एक किमती हिऱ्याची अंगठी काढली. तो मोठ्या आवाजात म्हणाला. स्वामी अस्वस्थ होते. अचानक स्वामी कुणालाही काहीही न सांगता तिथून उठले आणि चालू लागले. सेवक भक्त मागे धावू लागले. स्वामी चालत चालत शहराच्या टोकाला असलेल्या एका पडक्या झोपडीपाशी आले. तिथे एक म्हातारी आजी राहत होती. तिच्याकडे ना धन होतं ना धान्य. ती फक्त स्वामींच्या नावाचा जप करत एक जुनी फाटलेली गोधडी शिवत बसली होती. स्वामींनी झोपडीत प्रवेश केला. ती आजी घाबरली आणि म्हणाली, स्वामी, तुम्ही इथे? माझ्याकडे तर तुम्हाला द्यायला काहीच नाहीये. मी खूप गरीब आहे. स्वामी हसले आणि म्हणाले, माय, तू मला दिवसातून 100 वेळा हाक मारतेस आणि आता म्हणतेस काहीच नाही. मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खाऊ घाल. आजी रडू लागली. तिने कालची उरलेली एक छोटी सुकी भाकरी आणि पाण्याचा तांब्या स्वामींपुढे ठेवला. स्वामींनी मोठ्या आनंदाने त्या भाकरीचा तुकडा तोडला आणि खाऊ लागले. बाहेर उभे असलेले श्रीमंत भक्त आश्चर्याने बघत राहिले. त्यांना वाटलं, आम्ही इतकी पक्वान्ने आणली ती सोडून स्वामी ही सुकी भाकरी का खात आहेत? स्वामींनी त्यांच्या मनातील ओळखलं आणि ओरडून म्हणाले, अरे लोकांनो, तुमच्या पक्वान्नात तुमच्या संपत्तीचा अहंकार होता, पण या माऊलीच्या सुक्या भाकरीत तिचं प्रेम आणि शुद्ध भक्ती आहे. जिथे मी पणा असतो तिथे मी नसतो, पण जिथे भक्ती असते तिथे मी स्वतः चालत येतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आजच्या या महाकथेत अशा काही लीला आहेत ज्या ऐकताना तुमच्या डोळ्यांत पाणी येईल आणि तुमचा स्वामींवरील विश्वास हजार पटीने वाढेल. हा व्हिडिओ केवळ ऐकू नका, तर तो अनुभवा. अक्कलकोटच्या कोपऱ्यात राहणारा मुका विठ्ठल, ज्याला जीभ नव्हती पण ज्याचे हृदय स्वामींच्या प्रेमाने भरले होते. तो लाकडाच्या मोळ्या विकायचा आणि स्वामींकडे लांबून बघायचा. एकदा त्याचा हात निकामी झाला, तो उपाशी राहिला. जगाने त्याला झिडकारले, पण स्वामींनी आपली बासुंदीची वाटी बाजूला सारली आणि ओरडले, माझा विठ्ठल तिथे प्राण सोडतोय आणि तुम्ही मला बासुंदी भरवताय. स्वामी अनवाणी धावत त्या मुक्या भक्ताकडे गेले, त्याचे डोकं मांडीवर घेतले आणि चमत्कार घडला. ज्याने जन्मात शब्द काढला नव्हता तो विठ्ठल गर्जना करून ओरडला, श्री स्वामी समर्थ. जगाला कळाले की स्वामींना सोन्याची ताटं नकोत, तर विठ्ठलासारखं निष्पाप मन हवंय. एका 6 वर्षांच्या चिमुकल्या सईचा विश्वास बघा. आई आजारी, घरात पैसा नाही. ही लहान मुलगी अनवाणी पायाने अक्कलकोटच्या दिशेने काट्याकुट्यातून निघाली. पाय रक्ताळले, पण ती म्हणत होती, माझ्या आजोबांना स्वामींना न्यायला निघाले. साक्षात स्वामींनी म्हाताऱ्याचे रूप घेऊन तिला खांद्यावर घेतले आणि दरबारात आणले. जेव्हा ती ओरडली आजोबा, तेव्हा स्वामींनी जगाचे सर्व नियम बाजूला ठेवून त्या चिमुकलीला मिठी मारली. स्वामींनी दिलेला अंगारा आईला लागताच मरणासन्न अवस्थेतील तिची आई पुन्हा उभी राहिली. समाजाच्या नजरेत जो अपूर्ण होता तो केशव.
लोक त्याला नपुंसक म्हणून हिणवायचे. केशव रडत कोपऱ्यात बसायचा. स्वामींनी त्याच्या कपाळाला स्पर्श केला आणि म्हणाले, केशा, शरीर अपूर्ण असेल पण भक्ती पूर्ण आहे. मी देईन तुला पुत्र. जगाने हेटाळणी केली, पण स्वामींच्या कृपेने एका विधवा माऊलीने त्याला स्वीकारले आणि विज्ञानाला न समजणारा चमत्कार घडला. केशवला पुत्रप्राप्ती झाली. ज्याला समाजाने नाकारले त्याला स्वामींनी पूर्णत्व दिले. राजेशाही थाट नाकारून स्वामी राधा आजीच्या झोपडीत गेले. तिथे अन्नाचा दाणा नव्हता, फक्त एक दोन दिवसांची कडक झालेली बाजरीची भाकरी होती. स्वामींनी ती भाकरी अमृतासारखी खाल्ली. श्रीमंत सरदार सयाजीराव चकित झाले. स्वामींनी कडाडून सांगितले, सयाजी, तुझ्या 56 भोगात तुझा अहंकार होता, पण या माऊलीच्या भाकरीत तिचं सर्वस्व होतं. भक्तांनो, त्या अक्कलकोटच्या पवित्र भूमीवर जिथे स्वामींचे वास्तव्य होते, तिथेच केशव नावाचा एक तरुण राहत होता. केशव जन्मापासूनच दुर्दैवी होता. तो शरीराने पुरुष असला तरी त्याला पुरुषत्व नव्हते. समाजाने त्याला नेहमी हिणवले, त्याच्यावर हसले. त्याला कोणीही जवळ करत नव्हते. तू कोणाचा नवरा नाही होऊ शकत, तुला लेकरं बाळ होणार नाहीत, असे शब्द त्याला रोज ऐकायला मिळत. केशव एकाकी आणि निराश झाला होता. त्याला वाटायचं की देवाने त्याला फक्त दुःख देण्यासाठीच जन्माला घातले आहे. केशव रोज स्वामींच्या दरबारात यायचा. तो लांब एका कोपऱ्यात बसून स्वामींकडे बघत राहायचा. तो कधीही स्वामींपुढे जाऊन काही मागितला नाही, कारण त्याला वाटायचं की ज्या देवाने मला हे अर्धवट आयुष्य दिलं तो देव माझं दुःख कसं समजेल. पण त्याच्या डोळ्यांत स्वामींबद्दल अथांग श्रद्धा होती. तो मनातल्या मनात म्हणायचा, स्वामी, तुम्ही जगाला पूर्णत्व देता, पण मला हे अर्धवट आयुष्य का दिलं? मी कधीच कोणाचा नवरा होऊ शकणार नाही, माझ्या घरात कधीच मुलांचा किलबिलाट होणार नाही. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत राहायचे, पण ते अश्रू स्वामींपर्यंत पोहोचत आहेत हे त्याला माहीत नव्हतं. एक दिवस केशव नेहमीप्रमाणे स्वामींच्या दरबारात बसला होता. स्वामी भक्तांशी गप्पा मारत होते. अचानक स्वामींनी केशवच्या दिशेने पाहिले आणि मोठ्याने हसले. स्वामींनी आपल्या हाताने केशवच्या डोक्याला स्पर्श केला आणि म्हणाले, काय रे केशा, खूप निराश झालास? अरे, देवाने तुला अपूर्ण बनवलं नाही, तर तुला जगातील सर्वात शुद्ध प्रेम करण्यासाठी जन्माला घातलं आहे. तुला पुत्रप्राप्ती हवी आहे ना? मी देईन तुला पुत्र. दरबारातील लोक चकित झाले. केशव तर जन्मापासून नपुंसक होता, त्याला पुत्र कसा होणार?
केशवला स्वामींचे बोलणे कळाले नाही, पण त्याला एक आशा मिळाली. काही दिवसांनी गावात पार्वती नावाची एक सुंदर मुलगी आली. पार्वती जन्मापासून विधवा होती, म्हणजे तिचे लग्नाच्या दिवशीच तिचा नवरा वारला होता. समाजाला ती अशुभ वाटायची, तिला कोणी स्वीकारत नव्हते. पण पार्वतीला केशवची साधी भोळी वृत्ती आवडली. तिने केशवशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. केशव अवाक झाला. त्याने पार्वतीला आपल्या नियतीबद्दल सांगितले. पण पार्वती म्हणाली, मला तुम्ही कसे आहात याची पर्वा नाही, मला फक्त तुमचा निर्मळ स्वभाव हवा आहे. दोघांनी स्वामींच्या साक्षीने विवाह केला. लग्नानंतर काही महिन्यांनी पार्वतीला दिवस गेले. ही बातमी ऐकून केशव आणि पार्वतीला विश्वास बसेना. केशव धावत स्वामींकडे आला. स्वामी हसले आणि म्हणाले, काय रे केशा, आता म्हणतोस देव अपूर्ण आहे? मी देईन म्हटलं होतं ना तुला पुत्र. पुत्र हा शरीराने नाही तर भक्तीने प्राप्त होतो. नियत वेळेत पार्वतीला एक तेजस्वी आणि निरोगी पुत्र झाला. केशवला डोळे भरून आले. ज्याला समाजाने नशिबाने नाकारले होते त्याला स्वामींनी पूर्णत्व दिले होते. त्या दिवशी अक्कलकोटच्या इतिहासात लिहिलं गेलं की ज्याला जगाने नाकारलं त्याला स्वामींनी पदरात घेतलं. कारण स्वामींना फक्त मनाची शुद्धता हवी असते, शरीराची नव्हे. भक्तांनो, त्या मंगलमयी पहाटेची कल्पना करा. अक्कलकोटच्या वातावरणात एक वेगळीच शुद्धता होती. मंद वारा वाहत होता आणि वडाच्या झाडाची पाने जणू स्वामी स्वामी असा जप करत असल्याचा भास होत होता. दरबारात अजून गर्दी व्हायची होती, पण स्वामींचे आसन तयार झाले होते. स्वामी समर्थ महाराज तिथे बसले होते. त्यांचे तेजस्वी कपाळ, हातातील ती सिद्ध लाठी आणि चेहऱ्यावरचे ते अनाकलनीय हास्य. त्याचवेळी दूरवरून घोड्यांच्या टापांचा आवाज आला. एक तरुण जो दिसायला खूप रुबाबदार होता, पण त्याच्या डोळ्यात एक प्रकारचा उद्धटपणा होता, तो तिथे पोहोचला. त्याचे नाव होते विक्रम. तो एका मोठ्या घराण्याचा वारस होता आणि परदेशातून शिक्षण घेऊन परतला होता. विज्ञानावर त्याचा इतका विश्वास होता की तो स्वतःला देवापेक्षा श्रेष्ठ समजत होता. विक्रम दरबारात शिरला. त्याने स्वामींकडे तुच्छतेने पाहिले. लोक पाया पडत होते, पण विक्रम ताठ उभा राहिला. त्याने खिशातून एक सोन्याचे घड्याळ काढले आणि म्हणाला, काय महाराज, तुम्ही लोकांची भविष्य सांगता म्हणे. सांगा पाहू, माझ्या या घड्याळात आता किती सेकंद बाकी आहेत? स्वामींनी त्याच्याकडे न पाहता जमिनीवरच्या एका मुंगीकडे पाहिले आणि म्हणाले, विक्रमा, घड्याळाचे काटे बघण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्याचे काटे बघायला शिक. तुझं घड्याळ तर वेळ सांगतंय, पण तुझी वेळ खराब आली आहे हे तुला अजून समजलं नाहीये. विक्रम हसला आणि म्हणाला, चमत्कार वगैरे काही नसतो महाराज, हे सर्व तुमच्या मनाचे खेळ आहेत. असे म्हणून तो अभिमानाने तिथून निघून गेला. पण स्वामींच्या शब्दांतील गांभीर्य तो ओळखू शकला नाही. काही दिवस गेले. विक्रम आपल्या आलिशान बंगल्यात होता. अचानक अक्कलकोटमध्ये एका अशा रोगाची साथ आली ज्याने तरुण वृद्ध सर्वांना ग्रासले. विक्रमला वाटले की त्याच्याकडे असलेल्या पैशाने तो उत्तम औषधे घेईल, पण संपत्ती कधीही निसर्गापुढे टिकत नाही. विक्रमला इतका तीव्र ताप भरला की त्याचे शरीर कोळशासारखे जळू लागले. मोठे वैद्य आले, हकीम आले, पण कोणालाच कळेना की हा आजार कोणता आहे. विक्रमच्या अंगातून रक्त येऊ लागले. ज्या विज्ञानावर त्याला गर्व होता ते विज्ञानाचे पुस्तक तिथे शांत पडले होते. विक्रम मृत्यूच्या दारात होता. तो इतका हतबल झाला की त्याला पाणी पिण्यासाठी हात उचलणेही शक्य नव्हते. रात्रीच्या वेळी त्याला यमदूतांचे भयावह आवाज ऐकू येऊ लागले. त्याला जाणीव झाली की आता पैसा किंवा प्रतिष्ठा काहीच कामाला येणार नाही. विक्रमची आई, जी स्वामींची परमभक्त होती, तिने अक्कलकोटच्या दिशेने धाव घेतली. ती स्वामींच्या पाया पडली आणि टाहो फोडला, स्वामी, माझ्या पोराला वाचवा. त्याने तुमची निंदा केली, तो अज्ञानी आहे, पण तो माझा एकुलता एक आधार आहे. स्वामी समर्थांनी डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात अथांग करुणा दाटली होती. स्वामींनी आपल्या झोळीतून थोडी विभूती, अंगारा काढली आणि ती वाऱ्यात फुंकली. त्याचवेळी दूरवर असलेल्या विक्रमच्या खोलीत एक विलक्षण प्रकाश पडला. ज्या यमदूतांनी विक्रमला वेढले होते ते त्या प्रकाशाने पळून गेले. साक्षात स्वामी समर्थ तिथे सूक्ष्म रूपात प्रकट झाले. त्यांनी विक्रमच्या कपाळावर आपला तो थंडगार हात ठेवला. विक्रमला असे वाटले जणू काही अग्नीमध्ये कोणीतरी बर्फाचा वर्षाव केला आहे. स्वामी कुजबुजले, काय रे विक्रमा, आता तुझा विज्ञान कुठे लपला? लक्षात ठेव, सृष्टीचे नियम मी बनवले आहेत, तुझे पुस्तक नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रम पूर्णपणे ठणठणीत झाला होता. त्याचे शरीर पूर्वीपेक्षा जास्त तेजस्वी दिसत होते. तो तडक अक्कलकोटला गेला. त्याने स्वामींच्या चरणांवर डोके टेकले आणि तो धायधाय रडू लागला. त्याने आपल्या हातातील ते सोन्याचे घड्याळ स्वामींच्या चरणी अर्पण केले. स्वामी हसले आणि म्हणाले, विक्रमा, हे घड्याळ मला नकोय, हे तू तुझ्या कामासाठी वापर. मला हवी होती तुझीही नम्रता. जा, आता स्वतःच्या बुद्धीचा वापर लोकांची दुःख दूर करण्यासाठी कर. भक्तांनो, या कथेचे सार एकच, तुम्ही कितीही मोठे व्हा, पण स्वामींच्या चरणांपाशी नम्र रहा, कारण तिथेच खरी शांती आहे.
अक्कलकोटच्या वडाच्या झाडाखाली स्वामी समर्थ ध्यानस्थ बसले होते. दुपारची वेळ होती. सूर्याचे ऊन जणू अंगाची लाहीलाही करत होते. पण स्वामींच्या चेहऱ्यावर एक अलौकिक शांतता होती. दरबारात भक्तांची मोठी गर्दी होती. त्याचवेळी तिथे एक सुशिक्षित तरुण रघुनाथ आला. रघुनाथ हा मुंबईचा मोठा वकील होता. त्याने पाश्चात्य शिक्षण घेतले होते, त्यामुळे त्याला देवाधर्मावर विश्वास नव्हता. तो तिथे फक्त आपल्या आईच्या हट्टापायी आला होता. रघुनाथच्या मनात विचार येत होते, हे सर्व लोक या एका संन्याशाच्या मागे वेड्यासारखे का धावतात? चमत्कार वगैरे काही नसतो, हे सर्व मनाचे खेळ आहेत. रघुनाथचा तो अहंकार त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. रघुनाथ स्वामींच्या समोर जाऊन उभा राहिला. त्याने वाकून नमस्कार केला नाही, उलट तो ताठ मानेने स्वामींकडे बघत राहिला. स्वामींनी डोळे उघडले आणि रघुनाथकडे पाहून मिश्किलपणे हसले. स्वामी म्हणाले, काय रे वकिला, खूप शिकलायस म्हणतो, पुस्तकात जीव असतो का रे? रघुनाथ चकित झाला. स्वामींना आपण वकील आहोत हे कसे कळले? पण त्याने सावरून घेतले आणि म्हणाला, महाराज, विज्ञान जे सांगतं तेच खरं असतं, डोळ्यांना दिसतं तेच सत्य असतं. स्वामी पुन्हा हसले आणि कडाडले, अरे पोरा, डोळ्यांना तर मृगजळही दिसतं, मग ते सत्य असतं का? ज्या दिवशी तुझे हे डोळे निकामी होतील त्या दिवशी तुला खरं सत्य दिसेल. रघुनाथला वाटलं स्वामी त्याला घाबरवत आहेत. तो रागाने तिथून निघून गेला. काही महिने उलटले. रघुनाथ आपल्या कामात व्यस्त झाला. पण अचानक एका रात्री त्याच्या छातीत असह्य वेदना होऊ लागल्या. त्याला मुंबईच्या सर्वात मोठ्या दवाखान्यात नेण्यात आले. तपासण्या झाल्या आणि डॉक्टरांनी हात टेकले. रघुनाथला एक असा असाध्य आजार झाला होता ज्यावर विज्ञानाकडे उत्तर नव्हते. त्याचा श्वास कोंडू लागला. ज्या विज्ञानावर त्याला गर्व होता ते विज्ञान त्याला वाचवू शकत नव्हते. रघुनाथ मृत्यूच्या दारात उभा होता. त्याच्या आईने अक्कलकोटच्या दिशेने तोंड करून टाहो फोडला, स्वामी, माझ्या पोराला वाचवा. त्याने तुमची निंदा केली, तो अज्ञानी आहे, पण त्याला पदरात घ्या. रघुनाथला शुद्ध नव्हती, पण त्याला एक अनुभव येत होता. त्याला दिसले की तो एका अंधाऱ्या बोगद्यातून ओढला जात आहे. दोन भयान आकृत्या, यमदूत त्याला साखळदंडाने ओढत होत्या. तो मदतीसाठी ओरडत होता, पण त्याचा आवाज बाहेर येत नव्हता. अचानक एक प्रचंड प्रकाश चमकला. यमदूत थांबले. समोर एक धिप्पाड मूर्ती उभी होती. हातात काठी, कमरेला लंगोटी आणि डोळ्यात अथांग करुणा.
साक्षात स्वामी समर्थ तिथे उभे होते. त्यांनी आपली काठी जमिनीवर आपटली आणि ओरडले, खबरदार, याला हात लावू नका, याची पाटी अजून कोरी आहे. यमदूत अदृश्य झाले. स्वामी रघुनाथ जवळ आले आणि त्याच्या कपाळावर हात ठेवून म्हणाले, काय रे वकिला, आता तुझे कायदे कुठे गेले? आता का तुझा विज्ञान तुला वाचवायला आलं नाही? लक्षात ठेव, जिथे विज्ञानाचा अंत होतो तिथे माझ्या स्वामींची सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी रघुनाथने डोळे उघडले. डॉक्टर चकित झाले. जो रुग्ण मरायला टेकलेला होता तो आता पूर्णपणे ठणठणीत होता. रघुनाथच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहत होते. त्याने आपल्या आईचा हात धरला आणि म्हणाला, आई, मला अक्कलकोटला ने. माझे कायदे हरले, पण तुझे स्वामी जिंकले. तो अक्कलकोटला गेला. स्वामींच्या चरणी लोळण घेतले. स्वामी त्याला पाहून पुन्हा हसले आणि म्हणाले, जा, आता लोकांचे खटले नाही तर लोकांची दुःख सोडवायला शिक. रघुनाथ तेव्हापासून स्वामींचा दास झाला. भक्तांनो, तुमचं संकट कितीही मोठं असू दे, सईसारखा विश्वास ठेवा, विठ्ठलासारखी भक्ती ठेवा. स्वामी आजही अक्कलकोटमध्ये जिवंत आहेत. ते तुमच्या प्रत्येक संकटात तुमच्या पाठीशी उभे आहेत. स्वामींनी आपल्या भक्तांना उपदेश दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी महासमाधी घेतली, पण जाताना वचन दिले की मी गेलो नाही, मी जिवंत आहे. आजही जो भक्त निस्वार्थ मनाने हाक मारतो. भक्तांनो, आज आपण पाहिलं की जेव्हा विज्ञानाचे सर्व कायदे हरतात, जेव्हा डॉक्टर हात टेकतात आणि जेव्हा जग आपल्याला नाकारतं, तेव्हा फक्त एकच शक्ती पाठीशी उभी राहते, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामींना तुमचं सोनं चांदी नकोय, त्यांना फक्त तुमचं प्रेम हवंय. सईसारखा निष्पाप हट्ट करा किंवा विठ्ठलासारखी मुकी ओढ ठेवा, स्वामी धावत येतीलच. ही महाकथा ऐकताना जर तुमच्याही डोळ्यांत पाणी आलं असेल तर समजा स्वामींनी तुमची हाक ऐकली आहे. तुमच्या आयुष्यातलं कितीही मोठं संकट असू द्या, आता काळजी सोडून द्या, कारण स्वामींनी स्वतः सांगितलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, स्वामींची ही अद्भुत लीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं ही सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. कोणाचं तरी दुःख दूर व्हायला तुमचा एक शेअर कारणीभूत ठरू शकतो. अशाच प्रकारे स्वामींच्या अनुभूती आणि नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि ती घंटा बेल आयकॉन दाबा, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत रोज पोहोचत राहील. कमेंटमध्ये विसरू नका श्री स्वामी समर्थ लिहायला. तुमचं एक वाक्य तुमचं नशीब बदलू शकतं.
भक्तांनो, आता या कथेच्या शेवटी आपण सर्वजण मिळून स्वामींच्या नामाचा 11 वेळा जप करूया. तुमचे डोळे मिटा, मनातील सर्व चिंता स्वामींच्या चरणी अर्पण करा आणि या मंत्राचा उच्चार करा किंवा शांतपणे ऐका. स्वामी तुमचे सर्व मनोरथ पूर्ण करतील. Shri Swami Samarth, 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 Shri अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.